आज अमृत भारत या स्टेशनच्या उद्घाटनाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले रावेर तालुक्याचे, रावेर विधानसभेचे आमदार आदरणीय अमोल भाऊ, त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे कलेक्टर आयुष प्रसादजी, इथे उपस्थित असलेले आपले DRM madam, आदरणीय पांडे मॅडम व माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो आणि सर्व आपल्या रेल्वेचे सर्व ऑफिसर, आज खूप मोठा दिवस आहे, कारण की आपले देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या हस्ते संपूर्ण देशभरातले 103 अमृत भारत स्टेशनचं आज उद्घाटन होत आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या रावेर मतदारसंघातले चार स्टेशनचं उद्घाटन आज ऑनलाईनच्या माध्यमातून होणार आहे. आपण जेव्हा ह्या कामाची सुरुवात केली होती, त्यावेळेस 1-1.5 वर्ष आधी आपण रावेरला कार्यक्रम घेतला होता, त्याच्या आधी मलकापूरला घेतला होता, नांदुऱ्याला घेतला होता आणि आज आपण ह्या सावदामध्ये घेत आहे. आणि जवळपास चार स्टेशन आपल्या रावेर लोकसभेमधले हे अमृत भारत योजनेमध्ये पूर्ण होताना आज आपल्याला सगळ्यांना बघायला मिळत आहे. जसं इथे आयुष प्रसादजी असतील किंवा पांडे मॅडम असतील, यांनी सांगितलं की जो संकल्प आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींनी घेतलेला आहे की 2047 पर्यंत आपल्याला आपला देश हा विकसित बनवायचा आहे आणि त्यासाठी देशातला प्रत्येक विभाग किंवा प्रत्येक गाव असेल, प्रत्येक जिल्हा असेल, प्रत्येक राज्य असेल, याला विकासाला गती देण्यासाठी ह्या सगळ्या योजनेमधनं आपल्याला कामं पूर्ण करायची आहेत. आणि रेल्वे सुद्धा एक महत्वाचं स्थान आहे की ज्या माध्यमातनं आपल्या देशाचं बरंचसं नेटवर्किंग हे रेल्वेच्या माध्यमातून जोडलं गेलेलं आहे. म्हणून आज रेल्वेलाही तेवढंच महत्व केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जात आहे. आणि देशातले छोट्यातले छोटे स्टेशन हे कसे विकसित होतील किंवा तिथला कसा विकास होईल, या अनुषंगाने रेल्वे विभागाकडनं पूर्ण काळजी घेतली जाते आणि आज आपल्याला बघायला सुद्धा मिळत आहे. आज आपण बघू शकतो की आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये रोड कनेक्टिव्हिटी असेल, रेल्वे कनेक्टिव्हिटी असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, ह्या तिघ ज्या कनेक्टिव्हिटीचे साधनं आहे हे अतिशय सक्षम झालेले आहे. आज आपण हायवेने गेलो तर आपला आज वेळ वाचतोय, डिझेल पेट्रोल वाचतंय आणि आज त्याच्यामुळे कितीतरी लोकांना त्याचा व्यवसायाच्या माध्यमातून फायदा सुद्धा होतोय. तसंच रेल्वेचं सुद्धा झालेलं आहे.
जी कधी अपेक्षा लोकांना नव्हती की छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये पण एअरपोर्ट तयार होतील, पण आज ते झालेलं आहे आणि तिथे विमान सेवा सुद्धा सुरू झालेली आहे की जे सर्वसामान्य जनतेसाठी आज विमानाचा प्रवास सुद्धा हा कमी दरामध्ये आज उपलब्ध करण्यात आलेला आहे. याचा अर्थ हाच आहे की देशामध्ये सरकारच्या माध्यमातून विकासाच्या कामांना गती मिळालेली आहे आणि 2047चं स्वप्न आपल्या सगळ्या जनतेचं की विकसित भारत आपल्याला बनवायचा आहे जगाच्या समोर आणि ते होताना आपल्याला दिसत आहे. पण त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्यही असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या आपल्या परीने आपल्याला कसं सहकार्य करता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. इथे अमोलदादा असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, यांनी या स्टेशनच्या संदर्भात सांगितलं की आज सावदा असेल, रावेर असेल, भुसावळ असेल, जेवढेही स्टेशन आहे हे आपल्या शेतकऱ्यांसाठी पण खूप महत्वाचे स्टेशन आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे मागणी होती, कारण की सगळं आपलं केळीचा बेल्ट आहे की इथे फर्टिलायझरचा रॅक पॉइंट नाही आहे. तर आपण गेल्या मागच्या वर्षीच मला असं वाटतं की मॅडमला सांगून आपण इथे फर्टिलायझरचा रॅक पॉइंट सुद्धा ओपन केलेला आहे. नाही तर जे डीलर आहे किंवा जे कृषी केंद्रवाले आहेत त्यांना जळगावरनं माल आणावा लागायचा आधी, पण आज ती व्यवस्था आपण आपल्या सावद्यामध्ये उपलब्ध करून देतोय की जेणेकरून शेतकऱ्यांना लवकर माल मिळेल, दरामध्ये नक्कीच त्याच्यामध्ये काही ना काही कमतरता होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. केळीसाठी आपण बघू शकतो की रावेर असेल, लिंबोरा असेल, सावदा असेल, इथून सुद्धा दिल्लीला पाठवण्यासाठी रेल्वेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये जे बनाना क्लस्टर आपण आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर केलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. प्रयत्न हा सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे आणि त्यासाठी सरकारी सगळे अधिकारी असतील किंवा आपण सगळे लोकप्रतिनिधी असू, आपलाही तोच प्रयत्न असतो की जनतेला सगळ्या सरकारच्या माध्यमातून सुविधा मिळायला पाहिजे. बऱ्याच वेळा स्टॉपेजचा विषय येतो की इथे स्टॉपेज राहत नाही, पण आताच आम्ही DRM madam आणि मी चर्चा करत होते की आता उद्या आमची नागपूरला रेल्वेच्या संदर्भात बैठक आहे आपली महाराष्ट्राची, आणि त्याच्यामध्ये एक मागच्या मीटिंगमध्ये पण ज्या रेल्वे मंत्र्यांसोबत आमची बैठक झाली आणि त्यांनाही मी सांगितलं की बाबा अमृत भारतमध्ये एवढे चांगले स्टेशन तर होत आहे, पण लोकांना स्टॉपेजची पण अपेक्षा आहे. तर आताच मला मॅडम सांगत होते की त्यांना सुद्धा आता तिकडनं सांगण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त स्टॉपेज आपल्याला ह्या सगळ्या अमृत भारत स्टेशनवर कसे देता येईल याच्यासाठी आता सरकार विचार करत आहे.
आणि ते अत्यंत गरजेचं आहे, कारण की बऱ्याच वेळा कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील, ते माझ्याकडे येतात आणि स्टॉपेजच्या बद्दल बऱ्याच वेळा बोलतात. पण आम्ही सुद्धा प्रयत्न करतच असतो. पण बऱ्याच कधी कधी असंही होतं की काही टेक्निकल अडचण असतात किंवा असंही सांगण्यात येतं की बाबा एक्सप्रेस गाडी आहे, जर ती प्रत्येक स्टेशनला थांबली तर मग एक्सप्रेस गाडीचा अर्थच काय होतो? टेक्निकल दृष्टीने तेही बरोबर आहे, पण तरी ज्या काही जनतेच्या अपेक्षा आहे त्या नक्कीच आम्ही जेवढ्या होतील तेवढ्या पूर्ण करायचा प्रयत्न करणारच आहे, याच्यात कुठेही शंका नाही. आणि आपण सगळे मिळून आपल्या भागाचा विकास कसा होईल याच्यासाठी आपणही सगळे लोक प्रयत्न करू. आज आमदार म्हणून इथे अमोल भाऊ असेल किंवा मी असेल, गिरीश भाऊ असतील किंवा सगळे लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांचा हाच प्रयत्न असतो की मतदारसंघामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त विकासाचे कामं सरकारच्या माध्यमातून आले पाहिजे. आणि जेव्हापासून मी मंत्री झाले आहे, आधी खासदार म्हणून तर ठीक आहे, मतदारसंघामध्ये आपल्याशी सगळ्यांशी जास्त संपर्क राहायचाच, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री झाल्यानंतर आता केंद्रामध्ये सरकारसोबत जास्त काम करायची संधी मिळते आहे. आणि तिथे सुद्धा काम करताना मलाही बरंचसं शिकायला मिळतं आणि हे सुद्धा लक्षात येत आहे की येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये आपला देश हा खूप पुढे जाणार आहे आणि सगळ्या सेक्टरमध्ये, सगळ्या विभागामध्ये भारत सरकारच्या वतीने प्रयत्न चालू आहे की आपण कुठेही आपला भारत देश हा मागे राहता कामा नये. आत्ताच आपण हल्ली जो प्रसंग आपल्या देशामध्ये घडला की जो टेररिस्ट अटॅक झाला आणि ज्या पद्धतीने सरकारच्या वतीने किंवा आपल्या सगळ्या सैनिकांच्या दलाकडनं जे काही पाकिस्तानला उत्तर देण्यात आलं ते सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं ना. सगळ्या जगाला कौतुक करण्यासारखा हा प्रसंग आहे की भारत देशाने सिंदूर हे जे मिशन अतिशय अतिशय सक्षमपणे राबवलं आणि पाकिस्तानला त्याचं उत्तर सुद्धा मिळालं. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की आज भारत कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाही आणि कोणत्याही देशाची जर खरी ताकद ओळखायची असेल तर त्याच्या डिफेन्सच्या सिस्टीमवरनं त्या देशाची ताकद ओळखली जाते. आणि आज ती सगळ्या जगाने आपल्या भारत देशाची ताकद बघितली की भारत देश हा आता खूप पुढे निघालेला आहे आणि त्याला आता कोणी थांबवू शकत नाही. आणि आपलंही सगळ्यांचं योगदान आपल्या आपल्या परीने त्याच्यामध्ये आहे आणि आपण ठेवलंही पाहिजे, एवढीच आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करते. आज मला सुद्धा अभिमान वाटतो की आज मी भारत सरकारमध्ये आज तुमची लोकप्रतिनिधी म्हणून तिथे काम करते आहे. आज माझ्या वतीने का होईना, पण आज तुमचा सुद्धा त्याच्यामध्ये काही ना काही वाटा या देशाला पुढे घेऊन जाण्यामध्ये आहे, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी आज या कार्यक्रमाला सगळ्या आपल्या रेल्वेच्या सगळ्या ऑफिसरांना त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते की त्यांनी वेळेत काम संपवलं आणि ही पण अपेक्षा व्यक्त करते की हे जे काही सगळे अमृत भारत योजनेमध्ये स्टेशन झालेले आहे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही डेव्हलप केलेले आहे, पण आता तसेच चांगल्या पद्धतीने ते मेंटेन पण राहिले पाहिजे. लोकांना कुठेही अडीअडचण येता कामा नये याची दक्षता रेल्वे विभागाकडनं घेतली गेली पाहिजे. आणि ते पण अपेक्षा आहेच की नक्कीच त्याच्याकडे पण रेल्वे विभाग लक्ष दिलं, त्याच्यात कुठे शंका नाही. पण अशाच पद्धतीने रेल्वे विभागाकडनं कामं होतील. एक विषय मी सांगायचं विसरले की आता इथे आयुष प्रसादजींनी सांगितलं की जामनेर पाचोरा बोदवड ही रेल्वे होते आता, आणि त्याचबरोबरने मराठवाडा आणि खानदेशला जोडण्यासाठी पण जालना टू जळगाव हा सुद्धा एक रेल्वे नवीन मार्ग आता येणाऱ्या काही वर्षांमध्ये तो सुद्धा सुरू होणार आहे. कारण की पुण्याला जाणारी गाडी जी आपल्याकडनं एकच गाडी आहे आणि बऱ्याच वेळा तक्रारी पुन्हा गाडीसाठीच येतात. जर हा गेला तर एक दुसरा अजून ऑप्शन आपल्याला पुण्याला जाण्यासाठी रेल्वेच्या माध्यमातून पण मिळेल, पण त्याला थोडा वेळ लागणार आहे, कारण आता प्रोसिजर ती सगळी सुरू झालेली आहे. पण येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच याचा सगळ्या लोकांना फायदा होईल याच्यात कुठे शंका नाही. मी परत एक वेळा सगळ्या विद्यार्थ्यांना पण माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी सिंदूर ह्या मिशनवर जे काही ड्रॉइंग कॉम्पिटिशन आपल्या रेल्वे विभागाकडनं घेतलं गेलं, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी त्यांच्या भावना त्यांच्या चित्रकलेच्या स्पर्धेमधनं दाखवली. आणि आज आपल्यासाठी पण ही खूप विशेष गोष्ट आहे की आज देशातल्या छोट्यातल्या छोट्या मुलाला सुद्धा सिंदूर मिशन हे काय होतं आणि आपल्या सैनिकांनी ते कसं हाताळलं याची सुद्धा माहिती आज आपल्या विद्यार्थ्यांना आहे. आज आपला विद्यार्थी सुद्धा आपल्या देशातल्या सगळ्या सैनिकांसोबत सक्षमपणे उभा आहे, ह्या चित्रकलेच्या स्पर्धेमधनं त्यांनी दाखवलं. त्यांचं सुद्धा मी सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. एवढं बोलते, इथे थांबते. जय हिंद, जय
आज भारतभरात 104, 103, 103 अमृत भारत स्टेशनच्या अनावरण होत आहे आणि या अमृत भारत स्टेशनच्या अनावरणमध्ये जळगाव जिल्ह्याच्या एक स्टेशनच्या या ठिकाणी निवड करण्यात आलेलं आहे. अमृत भारत स्कीम अंतर्गत जळगाव जिल्ह्यामध्ये पाच स्टेशन आहे. त्याचे नाव आहे सावदा, रावेर, आपला जळगाव, पाचोरा आणि चाळीसगाव. या पाच स्टेशन या जळगाव जिल्ह्यामध्ये अमृत भारत योजना अंतर्गत घेण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून या ठिकाणी असणारे सगळे सोयी सुविधाच्या बळकटीकरण करून त्या ठिकाणी प्रवासी असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, सगळे लोकांना सोयी सुविधा मिळेल याच्यासाठी भारतीय रेल्वे या घेतलेला जो काम आहे त्याच्याबद्दल मी जळगाव जिल्ह्याच्या वतीने भारतीय रेलचा आभार व्यक्त करतो. आज आपण सावदा स्टेशनच्या अनावरणसाठी या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे. त्यासोबत सावदामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्टी जो होतो ते आहे की हे आपला फर्टिलायझरसाठी जो जो खत येतो त्याच्यासाठी एक रेक पॉइंट म्हणून याची ओळख आहे. या ठिकाणी मोठा बांधकाम होऊन त्याच्या गुड शेडला कव्हर करण्यासाठीचं काम काही प्रमाणात पूर्ण झालेलं आहे. सिमेंट चं बांधकाम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्या काही दिवसमध्ये या ठिकाणी पूर्ण स्टेशनवर आपलं कव्हर करून पावसाच्या कालावधीमध्ये पण कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आधीचा असा भाग होता की ज्या काळात केळीच्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोडिंग आणि अनलोडिंग व्हायचं. केळीच्या लोडिंग अनलोडिंग अजूनही आपण करू शकतो, परंतु ट्रक वगैरेच्या माध्यमातून आज लोडिंग अनलोडिंगचं प्रमाण वाढत असल्यामुळे या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून केळी पाठवण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. परंतु गतिशक्ती कॉरिडॉरमध्ये आपल्या या जळगावच्या या लाईन असल्यामुळे या गोष्टीबद्दल पण भविष्यामध्ये बदल होणार आहे आणि यासारखं लोडिंग पॉईंट अगर तयार झाला, त्याच्यामुळे जो लहान शेतकरी आहे, जो अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याला रेल्वेच्या माध्यमातून पाठवण्यासाठी, म्हणजे त्यांच्या शेतमाल पाठवण्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी काम होणार आहे. रेल्वेचे विभिन्न प्रकल्प या जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. आदरणीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व प्रकल्पाला दिशा समितीच्या माध्यमातून आपण गती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आदरणीय या ठिकाणी आपले जो सर्व प्रकल्प आहे त्याच्यामध्ये रेल्वेच्या लाईन मध्ये वाढ होण्याचं काम असेल, जामनेर पाचोरा या बोदवड याच्या एक लाईनचं काम असेल, या सगळे गोष्टीचं काम आपण गतिमान पद्धतीमध्ये करत आहोत. आणि भुसावळ आपल्यासाठी एक महत्वपूर्ण जंक्शन आहे, पूर्ण देशासाठी एक महत्वपूर्ण जंक्शन आहे आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी पण मल्टी मॉडल हब कसा करता येईल, कसा आपण लॉजिस्टिकच्या क्षेत्रामध्ये या जळगाव जिल्ह्याचं नाव पूर्ण देशामध्ये ओळखी करता येईल, याच्यासाठी आपला काय विचार आहे, याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. या कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल आणि मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी आदरणीय इति पांडे मॅडमचा विशेष आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एमएलए साहब अमोल जी, आयुष प्रसाद, कलेक्टर फॉर जलगांव. आज हमारे भुसावल डिवीजन के लिए एक विशेष दिन है. आज हमारे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, श्री अश्विनी वैष्णव, हमारे मिनिस्टर फॉर रेलवे, जिनका ये सपना है कि हम अपने स्टेशनों को एक आधुनिकीकरण देंगे, उनको और विकसित करेंगे और उन्हें और खूबसूरत बनाएंगे. इसी के तहत आज महाराष्ट्र में 12 स्टेशन का लोकार्पण हो रहा है. इनमें से भुसावल डिवीजन के 5 स्टेशन हैं और ऐसे पूरी भुसावल डिवीजन के 15 स्टेशन अमृत भारत योजना में हैं और इस साल हमने उसमें जलगांव को भी इंक्लूड किया है. तो कुल मिला के 16 अमृत भारत स्टेशन भुसावल डिवीजन के अंतर्लीन आए हैं, जिसमें से कि 5 स्टेशन कुल मिला के जलगांव डिस्ट्रिक्ट के हैं.
जितने भी अमृत भारत स्टेशन हैं, इनका विकास किया गया है, इनकी प्लेटफॉर्म सर्फेसिंग की गई है, इनको दिव्यांगजन फ्रेंडली बनाया गया है। हमने कवर ओवर प्लेटफॉर्म बनाया है, बेहतर सर्कुलेटिंग एरिया बनाया है। हम चाहते हैं कि विकास के साथ साथ ये आने वाले समय में हमारे जो स्टेशन है, ये एरियाज ऑफ कमर्शियल एक्सीलेंस बने। जैसा कि कलेक्टर साहब ने आपको बताया कि यहाँ पे सावदा में एक गुड शेड है, हम उसका भी रीडेवलपमेंट कर रहे हैं और आने वाले टाइम में जो यहाँ से केले का रेक लोड होता है, वो और बेहतर ढंग से होगा, क्योंकि हम उनको एक कवर ओवर शेड भी प्रोवाइड कर रहे हैं। फर्टिलाइजर की लोडिंग के लिए ये रेक पॉइंट ऑलरेडी ओपनड है। हम चाहते हैं कि ज़्यादा से ज़्यादा करके जलगांव के लोग, सावदा के लोग इस स्टेशन से जुड़े। अभी हमारे यहाँ तीन गाड़ियाँ रुकती हैं। आने वाले टाइम में ये प्रयास रहेगा कि और लोग इसकी सुविधा उठा सके और और गाड़ियाँ हमारे स्टेशन पर आए। आज मैं आए हुए सारे मेरे माननीय जितने भी लोग हैं, उनको मैं तहे दिल से धन्यवाद देती हूँ और चाहती हूँ कि हमारे माननीय प्रधानमंत्री का जो सपना है, वो एक विकसित भारत का, वो हम पूरी तरह से शपथ के साथ पूर्ण करें। जय हिंद, जय भारत।
सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या या सावदा रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि भारताच्या राज्यमंत्री, क्रीडा राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, आपले अत्यंत कार्यतत्पर असे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब आणि अत्यंत कार्यतत्पर अशा आपल्या DRM madam आदरणीय दीप्ती पांडे मॅडम आणि उपस्थित माझ्यासमोर सर्व बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे, जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं आणि DRM मॅडमांनी सांगितलं की आदरणीय मोदीजींचं ते विकसित भारताचं स्वप्न आपल्याला साकारायचं आहे आणि विकसित भारताचं स्वप्न साकारत असताना रेल्वे हा अत्यंत महत्त्वाचा एक विषय आहे किंवा दुवा आहे. रेल्वे हा असा विषय आहे की जो माणसांना, नंतर आर्थिक, वेगळ्या आर्थिक मार्केटला आणि संस्कृतीला एकमेकांसोबत जोडत असतो. त्यामुळे रेल्वे स्थानक हे फक्त एक ब्रिक अँड मॉर्टर म्हणजे एक फक्त बांधकाम नाही आहे, परंतु आपल्या सगळ्यांच्या विचारांना जोडणारं हे एक प्रेरणास्थान आहे, आपल्या सगळ्यांच्या विचारांना जोडणारं एक स्थान आहे. त्यामुळे अत्यंत अशा या चांगल्या सावदा या रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरणाच्या कामाचा शुभारंभ, कामाचं उद्घाटन होत आहे. यासाठी प्रयत्न लाभलेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून सावदा आणि रावेर स्टेशन जे दोन अत्यंत महत्त्वाचे स्टेशन आहेत की जे आपल्या शेतकऱ्यांना संपूर्ण मार्केटसोबत कनेक्ट करतात, आपल्या विद्यार्थ्यांना एज्युकेशन हबसोबत कनेक्ट करतात, अशा या सर्व आणि आपल्या सगळ्या महिलांना पर्टिक्युलरली आपल्या माहेरासोबत कनेक्ट करतात. अशा ह्या सगळ्या दोघं रेल्वे स्टेशनचा आदरणीय ताईंच्या माध्यमातून आणि रेल्वेच्या संपूर्ण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आदरणीय के पांडे मॅडमच्या माध्यमातून खूप चांगलं काम होत आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांचा जो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे केळीचा, त्यासाठी सुद्धा खूप चांगले प्रयत्न सुरू आहेत. रेल्वे प्रशासन आणि आदरणीय ताई आणि कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून बाजूला 200 आपलं शेडचंही काम होत आहे की जेणेकरून आपल्याकडे, आपल्याला माहिती असेल की सगळ्यात जास्त फर्टिलायझरचं कन्झम्पशन कुठं असेल तर ते आपल्या क्षेत्रात आहे. परंतु दुर्दैवाने आपल्याकडे स्टोरेज फॅसिलिटी नसल्यामुळे थोडी अडचण होती. मात्र तिघांच्या माध्यमातून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वातून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. त्या निमित्तानं आपण या सगळ्यांना धन्यवाद देऊया. त्या सगळ्यांचे जोरात टाळ वाजवू आपण आणि आपल्या सगळ्यांच्या रजा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी 103 अमृत भारत स्टेशन का लोकार्पण कर रहे, जिसमें से कि भुसावल डिवीजन जो महाराष्ट्र में है, इसके 5 स्टेशन हैं। उसमें से सावदा, रावेर, सावदा, लासलगांव, धुले, मूर्तिजापुर और देवलाली स्टेशन को आज लोकार्पण किया जा रहा है। ये अमृत भारत स्टेशन की स्कीम आई है 23-24 में। इसके अंतर्गत हमारे जितने भी छोटे स्टेशन हैं जहां आम आदमी आते हैं, उनको जो हम सुविधा दे रहे हैं उन सुविधाओं को बढ़ाने का कार्यक्रम किया गया है। जैसे कि जो दिव्यांगजन लोग आते हैं उनके लिए रैंप बनाना, उनके लिए टैक्टाइल टाइल लगाना, विंडो को नीचे करना ताकि वो टिकट आराम से खरीद सके, उनके लिए पार्किंग की स्पेस बनाना और जो हमारा प्लेटफॉर्म है उसकी सर्फेसिंग करना, अच्छे हमारे वेटिंग हॉल बनाना और कवर ओवर प्लेटफॉर्म, जो कि प्लेटफॉर्म के ऊपर कवर बहुत कम होता है तो बारिश के मौसम में लोगों को और गर्मी के मौसम में लोगों को तकलीफ होती है, उनके लिए पूरा end to end cover over platform बनाया गया। साथ में स्टेशन को एक नई लुक दी गई है ताकि वो और खूबसूरत दिखे और आगे चल के ये सेंटर्स ऑफ कमर्शियल एक्सीलेंस बने।
मैम, बहुत अच्छा काम हुआ है, हमने वो कवर भी किया है मीडिया ने, लेकिन इस परिसर की जनता की जो डिमांड है कि भाई काम तो बहुत अच्छा हुआ है, लेकिन अगर यहाँ पे ट्रेन नहीं रुकती है तो उसका फिर ज़्यादा फायदा नहीं होगा। तो यहाँ पे मुंबई जाने वाली, पुणे जाने वाली या फिर इधर नॉर्थ की तरफ जाने वाली दिन भर में किमान 4 ट्रेन तो रुकनी चाहिए, एक्सप्रेस, प्रवासी एक्सप्रेस।
इसके बारे में आप क्या मतलब कदम उठाने वाले?
अभी हमारे यहाँ सावदा स्टेशन पे 3 गाड़ियाँ रुकती है और इसके अलावा गाड़ी रुकने का काम हमारा नीतिगत मामला है, रेलवे बोर्ड के अधीन आता है। तो हम प्रयास करेंगे कि कुछ जो गाड़ियाँ जस्टिफाइड हों ट्रैफिक के हिसाब से वो उनको स्टॉपेज यहाँ दिया जाए, पर ये रेलवे बोर्ड डिसाइड करे।
मैम, दूसरा एक सवाल है, यहाँ पे केले का बड़ा व्यापार है, आपने यहाँ पे सुविधा की जो केले का माल धक्का बनाया, लेकिन यहाँ से केले का जो ट्रेन है वो नहीं रवाना होती, वो बंद है।
वो शुरू करने के बारे में क्या कहेंगे?
केले का वो बंद नहीं है. हमने यहाँ पे सावदा गुड शेड जो है उसको भी न्यूनतीकरण में लिया है और अभी हम उसके ऊपर भी कवर ओवर शेड बना रहे हैं, ताकि बारिश के मौसम में जब केले की लोडिंग हो तो लोग भीगे नहीं और गर्मी में भी उनको तकलीफ नहीं हो. हमने पिछले साल भी यहाँ से करीब करीब 160 रेक केले की निकाली थी आज़ाद नगर दिल्ली के लिए और आगे भी हमारा यही प्रयास है कि सावदा, रावेर, निमोरा से जो हमारे केले का ट्रैफिक है वो निरंतर चलता है.
नहीं, समस्या तो ये है कि वो शुरू होती है, वैगन भरना शुरू होती है, लेकिन प्रॉब्लम ये होती है कि वो समय पे वो गाड़ी वहाँ पे नहीं पहुँचती मंडी में, स्टेशन पे, तो वो केला खराब हो जाता है. तो इस पर आप ध्यान दीजिए.
ये हमारा प्रयास रहता है कि हम जो भी लोड करें उसको जल्दी से जल्दी निकालें. हमारे डिवीज़न में रोज़ करीब करीब 212 मेल एक्सप्रेस ट्रेन चलती है और उसी के साथ साथ हम करीब 200 गुड्स ट्रेन भी चलाते हैं. तो उसके बीच में कोई भी नई ट्रेन को चलाना थोड़ा सा एक मुश्किल प्रयास रहता है, पर हम पूरा निरंतर प्रयास करते हैं कि ये गाड़ी टाइम पर पहुँचे.
किया जा रहा है. सभी लोग ताली बजाइए, आपसे अपेक्षा की जाती है. अनिष्का शुक्र सोनवणे, चांदना युवराज लोखंडे, अक्षत प्रदीप तायडे. ड्राइंग के लिए जो है आर्यन नितिन, प्रेरणा निकम, प्रज्ञा प्रवीण, आप भी क्रम से उपस्थित हो जाइएगा. कुणाल रत्नाकर. ऐसे के लिए फिर से हम जो उल्हास पाटिल, डॉक्टर उल्हास पाटिल स्कूल के बच्चों को आमंत्रित करने जा रहे हैं. इसके पहले जो मैं एनजी पाटिल स्कूल के थे, श्रुति जे चौधरी, नंदन दिनकर पाटिल, दिव्या पी पाटिल. आप सभी का सामान बच्चों, आप ताली लगातार बजाएंगे तो बहुत अच्छा लगेगा. तो अतिथि खड़े जो हमारे आगंतुक बैठे हैं उनसे भी निवेदन करता हूँ, आप श्रोताओं से थोड़ा सा तालियां जोर से बजाएं. श्रुति जे चौधरी, प्रमिला दिनकर पाटिल, दिव्या पाटिल. ड्राइंग में है वाची सुहास पाटिल, पूजा मनीष पाटिल, अक्षय किशोर ठाकरे. प्यारे बच्चों, आप सभी को आप सम्मानित किया जा रहा है. अपेक्षा आप सभी से ताली बजाकर सम्मानित करिएगा. डॉक्टर उल्हास पाटिल स्कूल सावदा, ड्राइंग में जिनके नाम दिए गए हैं वाची सुहास, पूजा मनीष, अक्षय किशोर. प्यारे प्यारे बच्चे जिन्होंने बहुत अच्छी ड्राइंग बनाई है, जिसमें हमने एक राफेल बनाया गया था जो लगाया भी था. उसके बाद ऐसे में हमारे पास प्रणव साहेबराव, हेमांगी हेमंत राणे, मोहित ललित लढ़े, ये समर्थ अकादमी सावदा. आपका भी यथाउचित अभिनंदन बच्चों, आपको सम्मानित किया जा रहा है, क्रम से आ जाइएगा. रूपल संतोष तायडे, नैतिक भगवान, साई जितेंद्र चौधरी, जिल्हा परिषद स्कूल सावदा, नम्रता नितीन कायंदे, ईश्वरी नागेश हेरे, हर्षल संतोष सोंडे, मेघना मंगेश राधे, ड्राइंग में रागिनी दीपक इंगळे, प्रतीक्षा आनंद पहारे, करणवीर दीपक इंगळे, रियाज देवीदास साल्वे, आप जिला परिषद स्कूल से हैं। अपना क्रम ध्यान रखिएगा क्योंकि आपकी श्रृंखला लंबी है, इसलिए आपके नाम लगातार लिए जा रहे हैं। आयुषी सेन, फाल्गुनी जी पाटिल, आदित्य विष्णु सेन, महक अहमद, आप Central School Senior Secondary School, Central Senior Secondary School के। इसके पश्चात अनन्या संतोष उपाध्याय, काजल संजू पाटिल, अक्षिता मीना, दर्शिका इडा, आप वलेरिया स्कूल के बच्चे हैं। दर्शक हर्ष लेले, स्नेहदीप निकम, आलिया खान, सानवी लक्ष्मण राजभर। बच्चों को हमने विभिन्न प्रतियोगिता में भी आमंत्रित किया था, जिसके विजेता है जो आपके सम्मुख आ रहे हैं। आप अगर लगातार तालियां बजाते हैं तो बच्चों का उत्साहवर्धन होता है, इसलिए आप लोगों से निवेदन है, आप थोड़ा लगातार बजाइएगा।
बेटा, दीदी, दीदी, थोडी तिकडे हो.
तो सभी बच्चे जो बीच में खड़े, थोड़ा साइड में आकर बैठ जाइएगा, चेयर्स रखी गई है। मैं वॉलंटियर से रिक्वेस्ट करता हूँ, बीच की रो खाली करिए, जो बच्चे खड़े उनको जगह देकर बैठा लीजिएगा, व्यवस्थित तरीके से बैठा लीजिएगा। जिस स्कूल से आप उनके साथ में जो शिक्षक आए उनसे निवेदन है, बैठा दीजिए।
स्वागत कीजिए सर. सर, आपका ऐसा सभी लोग सौभाग्यशाली कि प्रधानमंत्री जी हमें भी संबोधित करेंगे. मुझे ऐसा लगता है कि अभी मैं बोलूंगा तो कोई भी ऐसा नहीं होगा जो ताली नहीं बजाएगा. एक बार जोर से राष्ट्र के नाम ताली बजाइएगा, जोर से. सभी लोगों से निवेदन है, 10 सेकंड बजा दीजिए. सभी से रिक्वेस्ट है, अपना अपना फ्लैक्स भी ऊपर कर लीजिए. बहुत सुंदर.